तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर मालवाहतूक करणारा कंटेनर पलटी झाल्यामुळं आज सकाळी मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली. चंदनापुरी घाटाजवळ दुभाजक तोडून हा कंटेनर पलटी झाला होता. या कंटेनरनं दुचाकीस्वाराला धडक दिल्यानंतर हा कंटेनर रस्त्यातच मधोमध पलटी झाला. अपघाताची माहिती मिळताच डोळासणे महामार्ग केंद्राचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर या अपघातग्रस्त कंटेनरला क्रेनच्या साह्यानं बाजूला करण्याचं काम सुरू होतं. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सुरू होती. कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झालाय अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. तर या अपघातामुळे नाशिक तसेच पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या वाहन चालकांना आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. सकाळी अपघातामुळे 1.5 तासापासून वाहतूक ठप्प झाली होती. नाशिक पुणे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर डोळासणे महामार्ग पोलिसांनी 2 तासानंतर ही वाहतूक सुरळीत केली. Babasaheb Kadu, C News Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.